नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. निरोगी राहण्यासाठी करा या महत्त्वाच्या टिप्स, तुमचे जीवन आनंदी होईल. चला तर मग पाहूया अशा कोणत्या टिप्स आहेत. 1. योग्य आहार घ्यावा. हेल्दी राहण्यासाठी पोषक घटकांनी परिपूर्ण आणि संतुलित आहार घ्यावा. यासाठी तुमच्या आहारात हिरव्या पालेभाज्या, फळे, फळभाज्या, शेंगभाज्या, धान्य, कडधान्ये, सुकामेवा, दूध, दुधाचे पदार्थ, अंडी, मांस, मासे यांचा समावेश करा. 2. पुरेसे पाणी प्यावे. दररोज दिवसभरात किमान 8 ग्लास पाणी पिणे आवश्यक असते. यामुळे शरीरात डिहायड्रेशन होत नाही. शरीरातील अपायकारक घटक लघवीवाटे बाहेर निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे पुरेसे पाणी प्यावे. याशिवाय रसदार फळे, भाज्या, ताज्या फळांचा रस, उसाचा रस, शहाळ्याचे पाणी यांसारखे तरल पदार्थ आहारात समाविष्ट करू शकता. 3. अयोग्य आहार खाणे टाळावे. वारंवार चरबी वाढवणारे पदार्थ, तेलकट पदार्थ, साखरेचे पदार्थ, खारट पदार्थ, मैद्याचे पदार्थ, जंक फूड, फास्ट फूड खाणे टाळावेत. बाहेरचे उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावेत. चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स याचे प्रमाणही कमी करावे. 4. व्यसनांपासून दूर राहावे. तंबाखू, गुटखा, सिगारेट, मद्यपान अशा सर्वच व्यसनांनी आरोग्य धोक्यात येते. त्यामुळे निरोगी राहण्यासाठी अशा व्यसनांपासून दूर राहावे. 5. नियमित व्यायाम करावा. हेल्दी आहाराच्या जोडीला नियमित व्यायामाची साथ द्या. नियमित व्यायाम केल्याने वजन आटोक्यात राहते. शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो. दररोज किमान अर्धा तास चालण्याचा व्यायाम करावा. तसेच सायकलिंग, पोहणे, दोरी उड्या, डान्स, पायऱ्या चढणे उतरणे, मैदानी खेळ असे व्यायाम करू शकता. 6. पुरेशी झोप, विश्रांती घ्यावी. पुरेशी झोप व विश्रांती घ्यावी. कामाच्या व्यापारात विश्रांतीकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. कामाबरोबरच विश्रांतीही तितकीच महत्त्वाची आहे. दररोज पुरेशी झोप व विश्रांती घ्यावी. दररोज किमान 7 ते 8 तासाची झोप आवश्यक आहे. त्यामुळे आपले आरोग्य सुधारते. 7. तणावापासून दूर राहावे. मानसिक ताण यापासून दूर राहणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी कोणताही ताण घेऊ नका. तणाव दूर करण्यासाठी छंद जोपासावा. मनोरंजनाचा आनंद घ्यावा. फिरायला जावे. यासाठी प्राणायाम, ध्यान, धारणा देखील करू शकता. यामुळे देखील आपले आरोग्य सुधारू शकते. 8. स्वच्छतेची काळजी घ्यावी. अस्वच्छतेमुळे विविध आजार होत असतात. त्यामुळे प्रत्येकाने वैयक्तिक तसेच परिसराच्या स्वच्छतेची देखील काळजी घेतली पाहिजे. यासाठी नियमित दात घासणे, बाहेरून आल्यावर हातपाय स्वच्छ धुणे, दररोज अंघोळ करणे अशा वैयक्तिक स्वच्छतेच्या चांगल्या सवयी लावून घ्या, ज्यामुळे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते.
9. सकाळी उठताच पाणी प्यावे. सकाळी उठल्याबरोबर तोंड आणि दात स्वच्छ न करता 1 लिटर पाणी प्यावे. सकाळी उठल्यावर आपल्या लालेत पदार्थ तयार झालेला असतो. तो उठल्याबरोबर वरून 1 ग्लास पाणी पिल्याने पोटात जाऊन पचन संस्थेची स्वच्छता करतात. म्हणून दररोज सकाळी उठता तोंड न धुता 1 लिटर पाणी हळूवार प्यावे. 10. ऊन अंगावर घ्या. सकाळचे कोवळे ऊन शरीरावर घेतल्याने शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. व्हिटॅमिन डी शरीराची त्वचा आणि डोळ्याचे आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वाचे आहे. जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. अनेक लोकांना जेवल्यानंतर लगेच भरपूर पाणी पिण्याची सवय असते, परंतु आपणास सांगू इच्छिते की असे करणे फार चुकीचे आहे. जेवण केल्यावर आपले पचनतंत्र आणि जठराग्नी क्रियाशील असतात. शरीरात अन्न पचवण्याकरता पुरेशी हीट निर्माण झालेली असते. परंतु जर तुम्ही जेवण झाल्यावर लगेचच पाणी पित असाल तर जठराग्नी मंद होते. परिणामी खाल्लेले अन्न व्यवस्थित पचत नाही आणि शरीरात ऊर्जा निर्माण होत नाही. म्हणून जेवण झाल्यावर लगेच पाणी न पिता फक्त गुळण्या कराव्यात आणि 1 ते 1.5 तासानंतर पाणी प्यावे. ह्या मराठी टिप्स निरोगी शरीर ठेवण्याकरिता खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे तुम्ही या टिप्स नक्की करून पहा, तुमचे आरोग्य सुधारेल. तुमचे जीवन आनंदी राहण्यासाठी या टिप्स नक्की फॉलो करा. त्यामुळे तुमचे जीवन नक्की बदलेल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.